नॉर्मली आपण पाहतो की जे निरोगी बाळ आहे त्या बाळाचं जन्माच्या वेळेचे जे वजन असतं हे टू पॉईंट फाईव्ह के जी पासून ते फोर के जी पर्यंत या रेंजमध्ये असतं. जर बाळाचं वजन टू पॉईंट फाईव्ह के जी म्हणजेच अडीच किलोपेक्षा कमी असेल तर ते बाळ अंडरवेट कॅटेगरीमध्ये येतं आणि जर बाळाचं वजन हे फोर के जी पेक्षा जास्त असेल तर ते बाळ ओव्हरवेट कॅटेगरीमध्ये येतं. जर तुमच्या बाळाचं वजन टू पॉईंट फाईव्ह के जी पासून फोर के जी पर्यंत असेल तर बाळ हे नॉर्मल रेंजमध्ये आहे. असं जे बाळ आहे हे बाळाचं वजन पहिल्या तीन ते पाच दिवसामध्ये थोडंसं कमी होतं. नॉर्मली दहा टक्क्यांपर्यंत हे वजन हे कमी होऊ शकतं. म्हणजे जर बा-, तुमच्या बाळाचं वजन हे तीन किलो असेल तर पहिल्या तीन ते पाच दिवसामध्ये बाळाचं वजन टू पॉईंट सेव्हन के जीच्या आसपास असू शकतं आणि हे होणं टोटली नॉर्मल आहे. यामध्ये पालकांनी काळजी करण्यासारखं किंवा खूप घाबरण्यासारखं अजिबात कारण नाही. आता हे वजन कमी का येतं? कारण बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतो तेव्हा गर्भजलामध्ये असतो, पाण्यामध्ये असतो आणि पाण्यामुळे बाळाचं जे ब-, शरीर आहे, बॉडी आहे, हे थोडीशी फुललेली असते आणि अर्थातच बाहेर आल्यानंतर हे पाणी कमी होतं. शिवाय बाळाच्या जन्मानंतर बाळाचा जो काही फिडिंग पॅटर्न आहे, फिडिंग शेड्यूल आहे, हे घेण्यासाठी किंवा हे सेट होण्यासाठी सुद्धा थोडासा वेळ लागतो. पहिल्या काही दिवसामध्ये बाळ हे थोडं कमी फिडिंग घेत असतो, आईला सुद्धा थोडं कमी दूध येत असतं आणि या कारणामुळे बाळाचं वजन कमी होणं हे टोटली नॉर्मल आहे. आता हे जे वजन आहे हे बाळ पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये परत रिगेन करतो. म्हणजे दहा ते पंधरा दिवसांनी बाळाच्या बर्थ वेट जेवढं होतं, बाळाच्या जन्माच्या वेळी जेवढं वजन होतं तेवढं वजन असायला हवं. त्यानंतर पहिल्या सहा महिन्यापर्यंत म्हणजे जोपर्यंत बाळ हा आईचं दूध पितो आहे किंवा फॉर्म्युला मिल्क पितो आहे त्या तोपर्यंत बाळाचं वजन हे प्रत्येक दिवशी वीस ते तीस ग्रॅमनी वाढत असतं. म्हणजे वीकली किंवा आठवड्यात म्हणायचं झालं तर दीडशे ते दोनशे ग्रॅमच्या आसपास प्रत्येक आठवड्याला बाळाचं वजन वाढतं. म्हणजेच महिन्याला पाचशे ते नऊशे ग्रॅमच्या आसपास बाळाचं वजन हे वाढतं. आणि हे कधीपर्यंत होतं? जोपर्यंत बाळ हा सहा महिन्याचा होत नाही तोपर्यंत. त्यानंतर सहा ते बारा महिन्याच्या दरम्यान बाळाचं वजन हे प्रत्येक दिवशी पंधरा ग्रॅमनी वाढतं. म्हणजे अगोदर सहा महिन्यापर्यंत जे बाळाचं वजन वीस ते तीस ग्रॅमनी वाढत होतं ते ऑलमोस्ट आता अर्ध्यावरती येतं. म्हणजे प्रत्येक दिवशी बाळाचं वजन हे जास्तीत जास्त पंधरा ग्रॅमपर्यंत वाढतं. पण एक गोष्ट इथे पालकांनी लक्षात घ्यायची आहे, हा जो ग्राफ आहे हा कधीही खाली येता कामा नये किंवा स्टेडी राहता कामा नये. पहिल्या एक वर्षामध्ये बाळाचं वजन हे वाढतं राहिलं पाहिजे किंवा वाढलं पाहिजे, भले ते कमी जास्त वाढू द्या, परंतु बाळाचं वजन हे वाढत राहिलं पाहिजे. त्यानंतर बाळ जसा एक वर्ष पूर्ण करतो, बारा महिने पूर्ण करतो, तर त्यानंतर वजनवाढीचा हा ग्राफ आणखी स्लो होत जातो. म्हणजे या दरम्यान बाळाचं वजन हे प्रत्येक वर्षी फक्त दोन ते तीन किलोनी वाढतं. त्यानंतर जसा बाळ दोन वर्ष पूर्ण करतो तर त्यानंतर सहा वर्षापर्यंत बाळाचं जे वजन आहे हे प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त दोन किलोने वाढतं. आणि जसं बाळ हा सात ते बारा वर्षाच्या दरम्यान असतो तर त्या दरम्यान बाळाचं वजन हे प्रत्येक वर्षी दीड ते दोन किलोनी वाढतं.